मध्ये गोदावरी नदीला पूर आलाय. त्यामुळे रामकुंड, गोदा घाट परिसर पाण्याखाली गेलाय. गंगापूर धरणातून 10,988 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे आता Nashik मध्ये देखील पूरस्थिती उद्भवली आहे. गंगापूर धरणातून केलेल्या विसर्गानंतर गोदावरी नदीनं रौद्ररूप धारण केलंय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव घुगे यांनी.
Nashik मध्ये कालपासून जोरदार पावसाच्या हजेरीनंतर आता गोदावरी नदी जी आहे ती दुथडी वाहून या ठिकाणी वाहू राहिली. आता आपण जर बघितलं तर जो पुराचा मापक समजला जाणारा दुतोंड्या मारुती जे आहे त्याच्या चेहऱ्यालगत या ठिकाणी पाणी आलेलं आहे. काही वेळातच मारुती जो आहे तो पूर्णपणे पाण्याखाली या ठिकाणी जाईल. काही मंदिरं जे आहेत ते देखील पूर्णपणे या ठिकाणी पाण्याखाली गेलेले आहेत. काही छोटे मोठे पूल आहेत. समोरील जो रामसेतू पूल आहे तो पूर्णतः या ठिकाणी पाण्याखाली गेला असून आता नागरिकांना त्या ठिकाणून हटवण्याचं काम देखील या ठिकाणी प्रशासनाकडून सुरू आहे. काही नागरिक जे आहेत ते पूर पाहण्यासाठी या ठिकाणी आले आहेत, मात्र अग्निशमक दलाकडून या ठिकाणी त्यांना सरकवण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. आपण जर बघितलं तर पुराची पाण्याची पातळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढली असून ज्या ठिकाणी दशक्रिया विधी होते ती चक्री देखील या ठिकाणी पाण्याखाली गेलेली आहे. समोरील जो अहिल्यादेवी होळकर पूल आहे त्या ठिकाणाहून हा पाण्याचा विसर्ग या ठिकाणी होत आहे. खरं तर गंगापूर धरणातून 2 वाजेच्या सुमारास 10,000 क्युसेसचा पाण्याचा विसर्ग केल्यानंतर आता गोदावरी नदीच्या पाणी पातळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला बघायला मिळते. आपण जर खाली बघितलं तर हा जो जाण्या येण्याचा रस्ता जो आहे तो आता पूर्णतः या ठिकाणी पाण्याखाली गेले असून काही मंदिरांमध्ये, काही हॉटेलांमध्ये जे आहे ते पाणी या ठिकाणी गेलेलं आहे. काही टपरी धारकांच्या टपऱ्या ज्या आहेत त्यांच्याकडून काढण्याचं काम देखील सुरू होतं, त्या देखील त्या ठिकाणी ते काढून घेऊन गेलेले आहेत. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रातून या ठिकाणी होत आहे. हे पाणी जे आहे या दिशेने नांदूर मध्यमेश्वर डॅमकडे जाऊन आता ते जायकवाडीच्या दिशेने जात असतं. गंगापूर धरण जे आहे ते 100% जवळपास भरल्यानंतर हा विसर्ग जो आहे तो गोदावरी पाणी पातळीत या ठिकाणी करण्यात येत आहे. Vaibhav Ghuge, NDTV Marathi, Nashik.